नमस्कार मंडळी, सॅम्स किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आजपासून आहे ना पितृ पंधरवडा चालू झालेला आहे, म्हणूनच आज आपण आहे ना तीन वेगवेगळ्या ज्या भाज्या आहेत ज्या श्राद्धाच्या नैवेद्याच्या पानात असतात ना, त्याची रेसिपी आपण शेअर करत आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे ना या ज्या भाज्या आहेत त्या फक्त दहा मिनिटात होतात. आता हे वाक्य तुम्हाला आहे ना ऐकून जरासं आश्चर्य वाटेल, पण यासाठी तुम्हाला ना पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. तर आजच्या तीन भाज्या आहेत. पहिली म्हणजे मेथीच्या फोडणीमधली लाल भोपळ्याची भाजी, दुसरी आहे गोडा मसाल्यातली गवारीची भाजी आणि तिसरी आहे चिंच गुळातली कारल्याची भाजी.
फ्रेंड्स, पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाचा नैवेद्य करायचं म्हटलं तर घरातल्या महिलांना खरंच टेन्शन येतं, पण आजचा जो व्हिडिओ आहे तो नक्कीच माझ्या मैत्रिणींसाठी आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये तीन भाज्या ज्या दहा मिनिटात होणाऱ्या आहेत त्या दाखवणार आहोत. ती आहे पहिली आपण यांना भाजी घेतलेली आहे कारलं, आतपाव कारलं घेऊन छानपैकी बिया काढून त्याच्या चकत्या केल्यात. दुसरी भाजी आपण यांना गवार घेतलेली, आतपाव गवार, ती छान खुडून स्वच्छ धुवून घ्यायची. आणि तिसरी भाजी आपण घेतलेली आहे लाल भोपळा, तो आपण आतपाव घेतलाय, साल काढून छानपैकी बारीक चिरून घ्यायचा आहे. एका पातेल्यात पाणी ठेवायचं आणि जसं चाळणीमध्ये इकडे व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे चाळणीमध्ये ठेवून दहा मिनिटं छानपैकी वाफवून घ्यायचं. त्यानंतर पहिली भाजी आपण करत आहोत मेथ्यांच्या फोडणीतली लाल भोपळ्याची भाजी. इकडे ना एका कढईमध्ये तेलात मेथ्यांचे दाणे, मोहरी, हळद, हिंग, लाल भोपळा, चवीप्रमाणे मीठ, लाल मिरची पावडर आणि ओलं खोबरं टाकून परतून घ्यायचं. अशा पद्धतीने पहिली भाजी आपली तयार. दुसरी भाजी आपण करत आहोत गोडा मसाल्यातली गवारीची भाजी. एका कढईत त्यांना आपण तेल, मोहरी, हळद, हिंग, शिजलेली गवार, चवीप्रमाणे मीठ, थोडासा गूळ, दाण्याचा कूट आणि गोडा मसाला टाकून एखाद मिनटं परतून घ्यायचे. अशा पद्धतीने आपली दुसरी दुसरी भाजी तयार. तिसरी भाजी आपण करत आहोत चिंच गुळातली कारल्याची भाजी. एका कढईमध्ये थोडंसं तेल, मोहरी, हळद, हिंग हिंग हे टाकून घ्यायचं. त्यानंतर शिजलेली आपली कारली, चवीप्रमाणे मीठ, त्यानंतर लाल मिरची पावडर, थोडा गोडा मसाला आणि महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे चिंच गुळाची चटणी किंवा चिंच गुळाची जी पल्प असतो तो टाकू शकता किंवा तयारसुद्धा वि विकत मिळते. अशा पद्धतीने आपली तिसरी भाजी तयार. Thank you.